नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर ते मुंबई जाणाऱ्या अशोका कंपनीच्या खासगी आराम बसवर आज पहाटे 12च्या दरम्यान किनी गावच्या हद्दीत अनोळखी 7 ते 8 इसमांनी चाकूचा धाक दाखवून सुमारे 1 कोटी 22 लाख रुपयांचा धाडसी दरोडा टाकला. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापुरातून मुंबईकडे जाणारी अशोका कंपनीची खासगी आराम बस क्रमांक MH 09 GJ 7272 ही रात्री 11च्या दरम्यान कोल्हापुरातून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली. तावडे हॉटेल या ठिकाणी तीन अनोळखी व्यक्ती बसमध्ये बसल्या. ही बस पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील किनी गावच्या हद्दीतील भूताचा माळ परिसरात आली असता बसमधील तिघांनी चाकूचा धाक दाखवून बस रस्त्याच्या कडेला थांबवली. बसच्या पाठीमागून येणाऱ्या अनोळखी 4 ते 5 व्यक्तींनी बसचा पाठलाग करत येत होत्या. त्यांनी थांबलेल्या बसमध्ये घुसून बसमधील सुतळी बारदानमधील 34 किलो वजनाची चांदी, प्लास्टिक पोत्यातील 26 किलो वजनाची चांदी, मशिनरी स्पेअर पार्ट आणि 10 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि एक मोबाईल हँडसेट असा सुमारे 1 कोटी 22 लाख 15 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. पसार होताना संशयित दरोडेखोरांनी बस चालक आणि प्रवाशांना या हद्दीत थांबायचं नाही, नाहीतर जीवानिशी मारू अशी धमकी दिल्याने बस पुढे निघून गेली आणि चालकाने सांगली जिल्ह्यातील कणेगाव इथं थांबून सांगली जिल्ह्यातील 112 क्रमांकावर फोन केल्यानंतर सांगली पोलिसांनी धाव घेतली. सर्व प्रवाशांना घेऊन बस पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आली. रात्री जयसिंगपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह वडगाव पोलिसांनी शोध मोहिमेला सुरुवात केली. आज सकाळी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी भेट देऊन तपासाबाबत योग्य त्या सूचना केल्या. बसचा चालक आणि क्लीनर यांना ताब्यात घेतले आहे.